नमस्कार मैत्रिणींनो, Vira Fashion Designer आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आपण आज थ्री पीस प्रिन्सेस कटची ही नवीन पद्धतीने कटिंग केलेली आहे. कटिंगचा व्हिडिओ हा डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे. तर आपल्याला हा बेल्ट कसा जोडायचा आहे, हा बेल्ट आपल्याला खालून न जोडता हा वरून आपल्याला ठेवून जोडायचा आहे. कसा जोडायचा आहे तर तो आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आधी आपण हे पॅटर्न सर्व ब्लाऊजच्या कपड्याबरोबर कापून घेऊ. आता मी ते बरोबर ठेवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला अस्तर कसा ठेवायचा आहे, आपल्याला रेडीमेड पाय पायपिंग जोडून घ्यायची आहे तो किंवा आपण दोरी पायपिंग वापरू शकतो. त्याच्यासाठी मी अस्तर हा उलटा ठेवून घेतलेला आहे. बघा, दोघी भाग आधी आपल्याला बरोबर ठेवून घ्यायचे आहेत, नंतर आपल्याला कोणत्या बाजूला पायपिंग लावायची आहे ते बघून घ्यायचं आहे. तरी मी तयार पायपिंग घेतलेली आहे, तिचे थोडेसे तिला थोडे कट मारून घेत आहे. जोडताना आपण बरोबर लक्ष द्यायचं आहे. मी अस्तर आधी उलटा ठेवून घेतला आणि त्याच्यावर पायपिंगचा गोट हा आपल्या डाव्या बाजूला यायला पाहिजे. डाव्या बाजूला करून घेतलेला आहे आणि तिच्या कडेकडेने शिलाई मारून घेत आहे. मी गळ्याला शिलाई मारून गळ्याला पायपिंग जोडून घेत आहे. आपल्याला मागच्या बाजूला I hook बनवायचे आहेत, पुढे डीप गळा आहे. पायपिंग जोडून घेतली, त्याच्यावर मी उलटा हा ब्लाऊज पीस ठेवून घेत आहे. तो आपल्याला बरोबर चेक करून घ्यायचा आहे. आधी अस्तरही आपण उलटा ठेवून घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसही उलटा ठेवून घेतलेला आहे. म्हणजे दोघंही बाजू आपण जेव्हा फोल्ड करणार तेव्हा बरोबर पायपिंग ही बाहेरच्या बाजूला येणार. आपल्याला ते परत चेक करून घ्यायचं आहे की ते बरोबर येत आहे की नाही. मग मी अस्तर बरोबर आपल्याला वरून ब्लाऊज पीसच्या वरून आपल्याला पायपिंगचा गोट दिसणार नाही, त्याच्यामुळे आपण ते उलटं करून घ्यायचं आहे. तोच पीस आपल्याला खाली ब्लाऊज पीस खाली ठेवून घ्यायचा आहे आणि पायपिंगच्या आपण जिथं कडेकडेने शिलाई मारलेली आहे त्याच शिलाईवर आपल्याला परत दुसरी शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस दोघंही आपण उलट्या बाजूने ठेवलेले आहेत. जर आपण अस्तर पलटवला तर ही पायपिंग आपली अशी छान अशी बाहेर येते. एक्स्ट्राच्या भागाला कटिंग करून आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचा भाग कटिंग करून आपल्याला त्याला थोडे कट मारून घ्यायचे आहेत.
पायपिंग बरोबर चेक करून बघायची आहे आणि तिच्यावरून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दोघंही बाजूंना आपल्याला असंच करायचं आहे. नंतर आपल्याला सर्व बाजूंनी आपण जसं शिलाई करतो तसं शिलाई करून घ्यायची आहे. सर्व बाजूंनी आपल्याला कडेकडेवर शिलाई मारून घ्यायची आहे. तसंच आपल्याला दुसऱ्याही बाजूला तसंच करायचं आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला तसंच करायचं आहे. अस्तर आपल्याला उलटा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला चेक करून बघायचं आहे की गळ्याच्या दोघही बाजू बरोबर आहेत किंवा नाही. अस्तर असा ठेवला तर आपण असा उलटा करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पायपिंग घ्यायची आहे, तिला कट मारून घ्यायचे आहेत आणि पायपिंगचा जो गोट आहे तो आपल्याला उजव्या बाजूला करून घ्यायचा आहे. उजव्या म्हणजेच तो इकडच्या बाजूला करायचा आणि तिकड नंतर जेव्हा आपण अस्तर पलटवतो तो गोट बरोबर बाहेरच्या बाजूला येतो. पायपिंगच्या अगदी कडेकडेने हळूवारपणे शिलाई मारून घ्यायची आहे. खाली मारली नाही तरीही चालेल, कारण की ते खाली आपल्याला बेल्ट जोडायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊजचा कापड हा उलट्या दिशेने आपल्याला जोडायचा आहे, तर तो आपल्याला उलटा जोडायचा आहे. जर उलटा जोडला तर आपल्याला पायपिंगचा गोठा शिलाईला बरोबर दिसणार नाही, त्याच्यासाठी तो आपल्याला खालच्या बाजूला ठेवून वरून बरोबर अस्तर पायपिंग केलेला अस्तर ठेवून घ्यायचा आहे. तो आधी आपल्याला चेक करून घ्यायचा आहे, गळ्याच्या दोघही बाजू बरोबर आलेल्या आहेत किंवा नाही. नंतर ती शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तरच्या अगदी पायपिंगच्या कडेने आधी जी शिलाई मारलेली आहे तिथं शिलाई मारायची आहे. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा भाग कटिंग करून कट मारून घ्यायचे आहेत आणि मग अस्तर पलटवून आपल्याला दोघही बाजू चेक करून घ्यायच्या आहेत. गळ्याच्या दोघही बाजू चेक करून बघायच्या आहेत. चेक केल्यानंतर आपल्याला वरून परत पायपिंगच्या वरून आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण अस्तरला आपल्याला सर्व बाजूंनी शिलाई मारून घ्यायची आहे.
आता एक्स्ट्राचा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. मी कटिंग करून घेतलेला आहे आणि आपल्याला जिथं बेल्ट जोडायचा आहे वरच्या बाजूनी तो आपल्याला तिथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथं शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला तिथं डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला या दोघंही बाजू बरोबर बाजूला करून घ्यायच्या आहेत आणि दोघंही बाजूंना शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारली तर ती खालच्या बाजूला दिसणार नाही, कारण की खालच्या बाजूला आपल्याला बेल्ट जोडायचा आहे वरून. आता आपल्याला इथं प्रिन्सेस कटचे आपण ते पॅटर्न तयार केलेले आहे त्यांना सर्व बाजूंनी शिलाई मारून एक्स्ट्राचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर ते आपल्याला बरोबर दोघंही बाजूंना ठेवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूपासून मुंढ्यापासून आपल्याला ते जोडून घ्यायचे आहेत. हळूवारपणे दोघंही भाग आपल्याला बरोबर जोडून घ्यायचे आहेत. जोडताना जर एखादा भाग कमी जास्त झाला तर आपल्याला तो सारखा कटिंग करून घ्यायचा आहे. माझे दोघंही भाग सारखे आलेले आहेत. इथं आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. जर एखादा भाग कमी जास्त झाला तर तो कटिंग करून घ्यायचा. दुसऱ्याही बाजूला आपल्याला त्याच प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. जिथं आपल्याला आपण जिथं डाट दिलेला दिलेला आहे त्या जागेवर आपल्याला हळूवारपणे शिलाई करायची असते. इथं आपण डबल शिलाई करून प्रिन्सेस कटचा हा आकार तयार करून घेतलेला आहे. छान असा पफ तयार झालेला आहे. आपल्याला इथं जर एक्स्ट्रा भाग आला तर तो कटिंग करून घ्यायचा. आता आपल्याला इथं बेल्ट जोडायचा आहे.
बेल्ट हा कसा जोडायचा आहे, आपल्याला बेल्टला आधी मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि त्यालाही आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. मध्ये सेंटरला आपण तयार केलेले पायपिंगला कट मारून घ्यायचे आहेत आणि ती बरोबर तशाच पद्धतीने गोट हा उजव्या बाजूला यायला पाहिजे पायपिंगचा गोट, आणि ती शिलाई करून घ्यायची आहे.
बेल्टला आपल्याला अस्तर लावायची गरज नाही. जर कपडा बारीक असेल, ब्लाऊज पीस बारीक असेल तर तुम्ही अस्तरही लावू शकता. मला इथं आवश्यकता नाही. मध्ये सेंटरला मी कट करून घेतलेला आहे. नंतर पायपिंगचा दुसरी बाजू कशी जोडायची आहे, गोट आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग वरून आपल्याला पायपिंगचा परत दुसरा भाग जोडून घ्यायचा आहे. दुसऱ्याही बाजूला आपल्याला असंच थोडंसं पायपिंगला कट मारून घ्यायचे आहेत आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई अगदी हळूवारपणे मारायची आहे, म्हणजेच पायपिंगच्या एकदम कडेकडेने. इथं आपल्याला थोडासा आपण तयार केलेले ते गोट बाहेर यायला नको म्हणून वरून थोडी शिलाई मारून घ्यायची आहे. आता आपल्याला अस्तरच्या बाजूला तयार केलेली पट्टी आहे ती उलट्या दिशेने ठेवायची आहे, अस्तरच्या बाजूला ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आधी मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे आणि मध्ये सेंटरपासून आपल्याला तो बेल्ट हा जोडून घ्यायचा आहे. म्हणजेच बेल्टचा मध्ये सेंटर हा वरच्या बा वरच्या बाजूला एकदम बरोबर सेंटरला येणार. या ब्लाऊजच्या कट या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून मला कळवा. आता आपण केलेली शिलाई आहे त्याच्यावर आपल्याला थोडी एका बाजूला करून खालच्या बाजूला बेल्टच्या बाजूला करून त्याच्यावर दाब शिलाई देऊन घ्यायची आहे.
आणि बेल्ट आपल्याला वरच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने हाताने छान प्रेस करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरला बरोबर आधी मध्ये सेंटरपासून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बेल्ट हा आपल्या आवडीनुसार चार चार इंचा आणि तीन तीन इंचाचा किंवा आपण मध्ये सेंटर हा तीन इंचाचा आणि बाजूला आपण अडीच इंचाचा घेतला तरीही चालेल. अशी कटिंग केल्याने पफ हा छान बसतो आणि ब्लाऊजही एकदम छान असं बसतं. बेल्ट हा वेगळा कटिंग केला तर पफ थोडासा खाली वरती असा होऊन जातो. दुसऱ्याही बाजूला आपल्याला सेम तसंच करायचं आहे. मध्ये सेंटरपासून पायपिंगच्या अगदी कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. या पायपिंगच्या जागेवर तुम्ही दोरी पायपिंगही वापरू शकता किंवा तुम्ही इथं लेसचाही यूज करू शकता. हा वी नेक गळा आहे. जर आपल्याला पुढचा गळा जास्त मोठा वाटत असेल तर आपण तिथं मध्ये दुसरा कपडाही लावू शकतो. तो कसा लावायचा आहे तो आपण इथं बघूया. मागचा आणि पुढचा दोघंही डीप गळे आहेत. खालच्या बाजूलाही थोडीशी आपल्याला कडेकडेने एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजेच पट्टी आपण उलटी फोल्ड करून घेतलेली आहे ती वरती उचकणार नाही. किती छान असा पफ तयार झालेला आहे ब्लाऊजला. आता आपल्याला मध्ये डीप गळा असल्यामुळे मध्ये आपल्याला कापड लावून घ्यायचं आहे दुसरं. तर ते आपण कापड अस्तरच्या बाजूनी सर्व बाजूंनी शिलाई मारून घ्यायची आहे, तीन बाजूंनी, आणि एक बाजू आपल्याला ओपन राहू द्यायची आहे. ती उलटी करून आपल्याला ब्लाऊजच्या मापानुसार खुणा करून घ्यायच्या आहेत. ती बरोबर अशी ठेवून घ्यायची आहे आणि आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत किंवा मग खडूने खुणा करून घ्यायच्या आहेत आणि वरून आपल्याला हळूवारपणे शिलाई मारून घ्यायची आहे.
दोघंही बाजू सेम आल्या पाहिजे आणि वरून आपल्याला बरोबर शिलाई करून घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कसा कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून मला नक्की कळा कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.